ऐतिहासिक बिंदू चौक वाचवण्यासाठी आमरण उपोषण, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाचा आजचा तिसरा दिवस. ऐतिहासिक बिंदू चौकात कोणतंही राजकीय, धार्मिक संस्था, संघटना यांना ठराव क्रमांक एकशे सत्त्याण्णव ऑब्लिक दोन हजार तेराच्या अनुषंगाने कार्यक्रम करण्यास बंदी घातलेली असताना येथील बिंदू चौकात अनेक राजकीय, धार्मिक आंदोलने यासारखे कार्यक्रम नियम डावलून केले जातात, तरी कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं कोणतीही कारवाई केली जात नाही. याच ठरावाची अंमलबजावणी व्हावी यासाठी संविधानिक मार्गाने तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महानगरपालिकेच्या आवारात आंदोलन करण्यात आलं होतं. आंदोलनाच्या वेळी निवेदन न स्वीकारता प्रशासक निघून गेले असता याउलट संविधान सन्मान युवा प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याच्या निषेधार्थ आणि प्रशासकांवर कारवाई करण्याकरिता संविधान सन्मान युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष निलेश बनसोडे व सतीश माळगे, जिल्हा सचिव Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर या ठिकाणी सव्वीस जानेवारीपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे.
यावेळी बोलताना निलेश बनसोडे म्हणाले की, बिंदू चौक हा सामाजिक न्यायाच्या चळवळीचे प्रतीक आहे. संविधानाच्या रक्षणासाठी लोकशाही मार्गाने आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल केले आहेत. ते गुन्हे त्वरित मागे घ्यावेत. उलट महापालिका प्रशासनाने त्यांनी स्वतः केलेल्या ठरावाची अंमलबजावणी न करता एक प्रकारे कायदा मोडला, तरी या संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणासाठी बसण्यासाठी मंडप घालून न देण्यासाठी दबाव आणला होता, तो जुगारून आम्ही उपोषणास बसलो आहोत. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावत असल्याचे निदर्शनास आले. आमच्या मागण्या संदर्भात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याशी चर्चा झाल्याचे सांगितले, पण या चर्चेतून मार्ग निघाला नसल्याचे सांगितले. त्यामुळे हे आंदोलन सुरू राहणार असल्याचे सांगितले. हे आंदोलन मोडीत काढण्यासाठी प्रशासन विविध मार्गांनी आमच्यावर दबाव आणत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. तर या आंदोलनात सर्व आंबेडकर प्रेमी जनतेने सहभागी व्हावे असे आवाहन त्यांनी यावेळी केलं. गेल्या तीन दिवसात विविध आंबेडकरी संघटनांनी प्रत्यक्ष भेटून पाठिंबा दिल्याचे त्यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.